रुग्णवाहकास चुकीचे औषध दिल्याचा आरोप, वेलनेस विरोधात पोलिसात तक्रार दाखल. आठवड्याचे सातही दिवस 24 तास औषध विक्री करणाऱ्या वेलनेस फॉरेव्हर या प्रसिद्ध मेडिकल स्टोअरच्या महाड शहरातील महावीर ज्वेलर्स शेजारील शाखेमधून एका रुग्णग्राहकास चुकीचे औषध दिल्याचा आरोप होत असून रुग्णाच्या नातेवाईकांकडून महाड शहर पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी महाड शहरातील संत रोहिदास नगर परिसरात राहणारे स्वप्नील सुरेश कांबळे यांनी आपल्या वडिलांसाठी या मेडिकलमधून त्यांच्या फॅमिली डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधं घेतली होती. परंतु त्यातील एक औषध चुकीचं दिलं असल्याचा आरोप स्वप्नील कांबळे यांच्याकडून करण्यात येत असून या चुकीच्या औषधांमुळे त्यांच्या वडिलांची प्रकृती देखील खालावली असल्याचं सांगितलंय. याबाबत स्वप्नील यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार महाड शहर पोलीस ठाण्यामार्फत बुधवार 31 जानेवारी रोजी वेलनेस मेडिकल स्टोअर्समधील दोघांविरुद्ध भारतीय दंडसंहिता 1860 धारा 276 नुसार NCR तक्रार नोंदवण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. Bureau report, Tej Marathi news.
एक कंटेनर वेगळा.
एक गोळी चुकीची होती.
नाही, नाही, तेच औषध ते.
गोळी कंपनी सेम आहे, सगळं त्यातलं एक कंटेंट.
सगळं सेम आहे. त्यांनी जे टॅबलेट दाखवली आणि आपण जी दिली ना, तर त्यामध्ये एक कंटेंट जास्त आहे. बेसिक ते असं.
एक जास्त आहे.
हा, एक
काय इथे त्यांच्या यांना सांगायला आलो तरी पण ते बोलतायत की नाही थांबा. विचारायला गेल्याच्या नंतर इथं काउंटरवरची बाई हसायला लागते. म्हणजे इथं हिजडायला आलोय आपण, यांना सांगायला आलेलो ना की बाबा चुकीच्या दिल्यात. ह्याच्या आधी पण येऊन बोलून गेलेलो आहे मी, कळालं काय? तर त्याची दखल वगैरे घेतली नाही. आता सांगायला आलो तर ते हिजडेपणा करतायत इथं. हा, आणि माझ्या वडिलांना त्रास झाला मागच्या वेळी, पॅरेलेस गेलेला आहे, पॅरेलेस गेलेला आहे. लेडीज असल्यामुळे इथं बोलू शकलेलो नाही.
झाली, आपण मान्य केली, परत तीच चुकी झाली.
आता याच्या संदर्भात आपण पोलिसात तक्रार केली का?
नाही, आता चाललंय.
आता चाललोय. मामुनकर डॉक्टरांनी ना बीपीसाठी ट्राय ओल्मिसार 20 ही गोळी दिली होती. तर एक महिन्यापूर्वी पण वडील माझे ती गोळीचं पॅकेट घेऊन यांच्याकडे आले होते. त्यावेळेस त्यांनी चुकीची गोळी दिली, ओल्मिसार 20 दिली. ती गोळी न कळत त्यांनी पूर्ण पॅकेट खाल्लं आणि त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. तो फक्त फेसचा पाल्सली म्हणून झाला, म्हणून तेवढ्यापुरत्या व्यवस्थित आहेत. पण आत्ता पुन्हा त्यांनी ही पॅकेट घेऊन गेले आणि त्यांनी पुन्हा तीच चुकी करून आहे ना त्यांना ही चुकीची गोळी दिली. आणि चुकीची गोळी दिल्यावर एकच गोळी आत्ता म्हणजे एक तासापूर्वी खाल्ल्यावरती लगेच त्यांच्या चेहऱ्यावरती सूज वगैरे चढायला लागली आणि अजून ते पॅरालिसिसमधून बाहेर नाही आलेले आहेत. आणि ते हे हे त्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी आम्ही तिथे गेलो ना, तर त्यांना विचारल्यानंतर ते बोलतायत, तुमचे मॅनेजर कुठे विचारलं ना तर ते बोलतात ते नाही आहे तिथं. हां, आणि मग ते हसतायत.
म्हणजे एक प्रकारे
एक प्रकारे म्हणजे आम्ही काय करायचं, जर तुम्ही चुकी गोळ्या तर आपण चुकी
वरती निदर्शन लेडीज आहे आणि
एवढं मोठं तुमची फ्रँचायसी असून तुम्ही एवढ्या छोट्या छोट्या चुकी कशा करू शकतात? पण ह्या छोट्या चुकीच मोठे प्रॉब्लेम क्रिएट करतात, एखाद्याचा जीव जाऊ शकतो.
आणि त्यात ती मॅनेजर हसते,
एकदा पहिल्यांदा झालं ठीक आहे, आम्ही त्यांच्या निदर्शनास पण आणून दिली, पुन्हा ती चुकी झालेली आहे. आणि हे आता आता ठीक आहे, आमच्यासोबत घडलं, आता जवळचे आहेत आणि असे पण आहेत, शेजारचे आहेत. हां, तर एखाद्या गरिबांवरती झालं तर काय कराल?
बरं, आता तुम्ही त्यांना गोळ्या दाखवलात, हे त्यांनी मान्य केलं का चुकीच्या गोळ्या आहेत त्याच्यात म्हणून?
त्यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही चुकून गोळी दिलेली आहे, हे मान्य केले,
पण उत्तर देण्याची पद्धत ही चुकीची होती.
पण उत्तर देण्याची चुकी.
हिजडे पण हसत हसत म्हणजे बोलत होते.